पाहू शकता सर्व याला मस्तपैकी रवा आणि ते तांदळाचं पीठ लावून घेतलेले आहे. पाहू शकता मस्त फ्राय झाले, खूप छान वास पण येतोय. पाहू शकता मित्रांनो, खूप असे छान फ्राय झालेले आहेत सुरण आहे. आणि हे पहा, आतमधून असं वाटतं फिशच आहे. खूप म्हणजे खूपच छान वाटते आणि टेस्टला पण खूप छान झालेले आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आज मी बनवणार आहे सुरण. हे सुरण आहे, याचे काप बनवणार आहे. तर भाजी काय आमच्या घरात कोणाला काय आवडत नाही, तर बोललं चला बनवूया, ट्राय करूया. तर आम्ही गावाकडे असताना काय कधी सुरणची भाजी किंवा काय सुरणचे काप वगैरे खाल्लेले नाही. इकडे मुंबईला आल्यापासनं बघितलेलं आहे याला. तर चला बनवूया आपण. तर पहिल्यांदा याच्या पाठीमागचे साल सगळं काढून घेऊया आपण. तर थोडंसं तेल घेतलेलं आहे मी, हाताला तेल लावून घेऊया. हाताला तेल लावलं ना मग ते साल काढायला त्यांनी आपल्या हाताला खाजं वगैरे काय येत नाही, त्याच्यासाठी हे तेल लावून. तर पाहू शकता याचे पूर्ण साल काढून घेतलेले आहे पाठीमागून, खूप माती होती त्याला. पाहू शकता आता सुरणाचे काप करून घेतलेले आहेत. आता मी काप आता आपण मस्त स्वच्छ धुवून घेऊया. काप आपले मस्त स्वच्छ धुवून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आता लिंबाचा रस टाकूया. त्यामध्ये लिंबाचा रस टाकून झाला. आता थोडीशी हळद टाकली, थोडीशी मिरची पावडर टाकून घेऊया. त्याच्यात थोडासा गरम मसाला पण टाकलेला आहे आणि आपली घरगुती बनवलेला मसाला, लाल मिरची पावडर टाकलेली. आता थोडं अद्रक लसूण टाकून घेऊया. मस्त अद्रक लसूण टाकून घेतले. आता ते सगळं मिक्स करून घेऊया. सगळं मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. मी मीठ टाकायचं विसरलेली, आता मीठ टाकून घेते. मस्त आता सगळं मिक्स झालेलं आहे. एक 10 मिनटं त्याला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून घेऊया. पाहू शकता रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ हे बाइंडिंगसाठी घेतलेले आहे आणि फक्त जर रवाच टाकला तर तो तेलामध्ये सुटतो, म्हणून दोन्ही मिक्स करून घेतलेले आहे. हे सगळं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मस्त काप याच्यामध्ये बुडून घेऊया आपण आणि तळूया. साईडला ठेवते करून.
ते सुरणचे काप आपले शरीरासाठी पण चांगले असतात आणि मुलं तर असं जर भाजी वगैरे बनवली तर खात नाही, तर नक्कीच तुम्ही करून बनवून ट्राय करा, खूप छान लागतं. आमच्या घरात तर आवडतात खूप सारे, म्हणजे एक व्हेज फिश म्हणलं तरी चालेल याला, व्हेज फिश, कारण ते मच्छीसारखंच लागतं. तर चला आता आपण त्याला तळून घेऊया. पाहू शकता सर्व याला मस्तपैकी मी रवा आणि ते तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. तेल मस्त तापलेलं आहे आपलं आणि थोडंच तेल पाहिजे ना याला. आपण मच्छीसारखं याला फ्राय करून घेणार आहोत आता. मस्त आता तेलात सोडलेलं आहे याला, तर एक बारीक गॅसवरती याला फ्राय होऊ देऊया. आता आपण एका साईडने फ्राय झालेले आहेत, तर आता याची बाजू पलटी करून घेऊया. मस्त त्याला पलटी करून घेतलेलं आहे. तर आता परत त्याला दुसरी साईड त्याची आपण फ्राय करून घेऊया. पाहू शकता मस्त फ्राय झाले, खूप छान वास पण येतोय. मित्रांनो, सुरण हे कोणी कोणी उकडून घेऊन पण फ्राय करतं, त्याच्यामध्ये कोकम वगैरे टाकून, पण मी कोकम न टाकता लिंबू टाकलेला आहे. पण घशामध्ये वगैरे काय खवखव झालेलं नाही. मी टेस्ट केला तर खूपच छान कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही पण एकदा ट्राय करा. तर चला सांगा तुम्ही. पाहू शकता मित्रांनो, खूप असे छान फ्राय झालेले आहेत सुरण हे. आणि हे पहा, आतमधून असं वाटतं फिशच आहे. खूप म्हणजे खूपच छान वाटतंय आणि टेस्टला पण खूप छान झालेले आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. श्लोक, कसं झालं सुरणचे फ्राय?
एक नंबर, असं वाटतं की फिश आहे.
हां.
काय मम्मीने एक नंबर बनवले. आता तुम्ही हा ब्लॉग बघताय तर ही रेसिपी ट्राय करा. या गाईस, तुम्ही पण खायला मस्त लागते.
मस्त आहे. मग पोट भरून खा, सगळे खाते ताटातले.
हां.
हां. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.